नमस्कार, मी आकाश नितीन डावखरे, Eye One न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जुन्नरमधे 4 वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात आज हल्लाबोल टीम, शिवजन्मभूमी संघटना, कन्यारत्न परिवार, मुस्लिम मराठा अस्मिता अधिकार तसेच तनिष्का ग्रुप, तुळजाभवानी प्रतिष्ठान, युवा शक्ती संघटना यांच्या वतीनं जुन्नर पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना जाहीर निवेदन देण्यात आले. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी व त्या चिमुरडीला लवकरात लवकर न्याय मिळावा असे त्यामध्ये म्हटले गेले होते. या निमित्तानं तालुक्यातील राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस व सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, महिला वर्ग, तरुण व पत्रकार इत्यादी सर्व मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे Eye One न्यूजने.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर माता भगिनींचा सन्मान केला, महिलांचा सन्मान केला. त्याच भूमीमध्ये अशी ही निंदनीय घटना घडावी, घृणास्पद घटना घडावी हे आपलं दुर्दैव आहे. या घटनेचा आम्ही तनिष्का व्यासपीठ आणि तुळजाभवानी महिला प्रतिष्ठानच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि त्यानिमित्ताने निवेदन आपण दिवटे साहेबांकडे दिलेलं आहे. आपण सर्व शासकीय यंत्रणेने ह्याचा तपास करून जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा त्या आरोपीला होईल असा प्रयत्न करावा. आणि पुन्हा एकदा मी तनिष्का व्यासपीठ आणि तुळजाभवानी प्रतिष्ठान आणि माझ्या सर्व महिला भगिनींच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करते.
तर म्हणेल की गल्लीत नाही, गावात नाही, परंतु ह्या गोष्टीचा संपूर्ण जुन्नर, महाराष्ट्र पण भारत देशभर ह्या मोर्चेचा निषेध झाला पाहिजे आणि अशा अनेक, एक नाही तर अनेक गुन्हेगारांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. मुलगी कोणी असो, मुस्लिम असो, बौद्धिक असो, कोणी असो, हिंदू धर्माची का असेना, परंतु हा अत्याचार थांबलाच पाहिजे. आणि मी तर म्हणेल की महाराष्ट्रात जर मुलींच्या बाबतीत जर जो बाप असेल त्याने अजून पुढे यावं आणि हा अत्याचार थांबवावा आणि अजून अशा अनेक प्रतिक्रिया घडून आणाव्यात की जेणेकरून असं काही पुढे घडणार नाही.
आज कायदा होतो आणि दुसऱ्या दिवशी ही जुन्नरमध्ये अशी घटना होणे म्हणजे घृणास्पदच आहे. याचा सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन निषेध केला पाहिजे आणि त्यातल्या त्यात असं आता जनजागृती मुलींच्या मध्ये निर्माण केली पाहिजे, शाळांमध्ये जाऊन, याच्यामध्ये जाऊन सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन की तुम्ही स्वतः कशा सुरक्षित राहाल याचे त्यांना ट्रेनिंग कसं द्यायला गेलं पाहिजे, या सगळ्या संघटनांनी मिळून एकत्रित येऊन याचा विचार करावा आणि आपली मुलगी, माता भगिनी ही सुरक्षित ठेवावी असं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
सर्वप्रथम मी सर्व महिलांच्या वतीने या घटनेचा निषेध करते.
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. छत्रपती महाराजांनी महिलांना, सर्व महिलांना इतकं संरक्षण दिलं होतं की ते कधी लढायला गेले तरी महिलांवर अत्याचार होणार नाही, ती कुठल्याही जाती धर्माची असू. आणि त्याच जन्मभूमीत अशी घटना होती म्हणजे अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. मी शासनाला सांगू इच्छिते की आपण स्त्री भ्रूण हत्या थांबवासाठी एवढी जनजागृती करतोय, त्याआधी ज्या मुली आहेत त्यांच्या संरक्षणासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. हेल्पलाईन आहेत, पण आता लहान मुली आहेत त्यांना त्याबद्दल काही माहिती पण नाही आहे. त्याचप्रमाणे आत्ता 12 वर्षाखालील मुलींना जे अत्याचार झाल्यावर त्या माणसाला फाशी आहे, पण जर 12 वर्षापुढील महिलांवरही देखील अत्याचार होतोय, ती आई असू दे किंवा आजी असू दे, इथपर्यंत अत्याचार होत आहेत, मग त्या महिलांनी कुठे न्याय मागायचा? तर सर्व जे अत्याचार करणारे जे आहेत त्यांना सर्वांना एक समान शिक्षा असावी की फाशीची शिक्षा, आणि ती पण लवकरात लवकर मिळावी. कोर्टात केस गेली तर ती 3-4 वर्ष चालू राहते, तोपर्यंत तो आरोपी मोकाटच असतो. त्यापेक्षा त्या केसचा निकाल लवकरात लवकर लागून त्या आरोपीला शिक्षा द्यावी, एवढीच मी विनंती करते.
आज आपला तालुका हा पर्यटन तालुका म्हणून जाहीर झालेला आहे आणि या तालुक्यामध्ये अशी घटना घडणे ही निश्चितच निंदनीय आहे. मुलींना संरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि मुलींना त्यासाठी पुढे आलं पाहिजे, मुलींना त्यासाठी शिक्षण दिलं गेलं पाहिजे, हे तर नक्कीच आहे. पण मी याही पुढे जाऊन असं म्हणेन की आपण प्रत्येक वेळेला मुलींनाच हे केलं पाहिजे असं म्हणतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मुलांवरही चांगले संस्कार घडवणं हे महत्त्वाची बाब आहे. आपण जर मुलांना हे सांगितलं की या मुलींशी कसं वागायचं, तुमच्या आई, बहीण, मैत्रीण या कोणी असतील यांच्याशी कसं वागायचं, हे जर मुलांना शिक्षण दिलं तर या घटना पुढे घडणार नाही. यासाठी मुलांनाही प्रशिक्षित करणं हे अत्यंत गरजेचं आहे. फक्त मुलींनाच प्रशिक्षण देऊन उपयोग नाही, तर ह्या गोष्टी दोन्हींसाठी उपयोगी आहेत. आणि ही घटना जी आपल्या जुन्नरमध्ये घडली ही अतिशय निंदनीय आहे आणि आमच्या तनिष्का ग्रुप आणि तुळजाभवानी प्रतिष्ठानतर्फे या गोष्टींचा मी जाहीर निषेध करत आहे.
आहे. शिवरायांच्या या जन्मभूमीमध्ये शिवराय प्रत्येक महिलेचा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन रिस्पेक्ट करत होते आणि तोच रिस्पेक्ट आपल्या सगळ्यांच्या मनातही आहेच आहे. फक्त आज आपण काही संख्येने इथं आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, जुन्नरसारख्या शहरामध्ये आज निर्भया झालं, कोपर्डी झालं, आसिफा झालं, हे प्रकरण आपल्यापर्यंत येऊन ठेपलं म्हणजे अतिशय ही लांछनास्पद गोष्ट आहे. याचा सगळ्यांच्याच वतीने निषेध आहेच आहे. फक्त निषेध करून आपल्याला इथे थांबायचं नाहीये, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की जुन्नरमध्ये एवढी दहशत हवी की एवढी गोष्ट करण्याची तर दूरच राहिलं, पण दारू पिऊन दंगा करणे किंवा महिलांना त्रास देणे, छेडछाड करणे याही गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. हेच आज मला या निमित्ताने सांगणं आहे की कॉलेज रोड असो किंवा इतरही कोणी कुठली रोड असो, हे जे दारू पिऊन जे फिरत असतात ही लोक, ज्यांचा महिलांना खूप त्रास होतो, असं कोणतंही कृत्य जुन्नरमध्ये घडू नये एवढी दहशत पोलिसांची असावी. आज आम्ही सगळे जागृत नागरिक म्हणून हे सगळं पाहतच असतो, पण कृती ही तुम्ही तुमच्याकडनं करावी, तेवढी दहशत तुमची असावी, एवढीच एक इच्छा. ही सगळ्या माय भगिनींची तळतळाट आहे, या तळतळाट या संतापाला तुमच्या सगळ्यांची साथ असावी एवढंच.
जुन्नरमध्ये जो हा निंदनीय प्रकार घडला आहे, पहिल्यांदा सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी याचा निषेध व्यक्त करतो. आणि आज हे निवेदन देण्यामागचा हाच हेतू आहे की गेले 2 दिवस त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या मार्फत आपण आवाज उठवतो आहे, परंतु जर पाहिलं आज खूप सारा समाज, खूप सारे बांधव या ठिकाणी यायला पाहिजे होते, पण तसं घडलेलं नाही. आणि मी तर म्हणेल की आवाज याच्यासाठी उठवला की जी घटना घडलेली आहे एका मुलीच्या संदर्भात, ती बाहेरची जरी असली तरी पण ती आपल्या शिवजन्मभूमीत घडलेली आहे आणि निश्चितपणे कोणावरही ही वेळ येऊ नये आणि यापुढे ही घटना घडणार नाही म्हणून हा एक निषेधार्थ मोर्चा किंवा एक निवेदन त्या ठिकाणी आपण पोलिसांना दिलेलं आहे. त्या ठिकाणी सरकार म्हणतंय की मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, पण मुलगी वाचेल तेव्हा ती शिकेल. मुलगी वाचवण्याच्या संबंधित तुम्ही कायदे आणि नियम त्या ठिकाणी केले पाहिजेत. आता जो ज्या सरकारने जो परिपत्रक काढले की 12 वर्षाच्या आतील मुलीवर अत्याचार झाल्यानंतर तिला फाशीची शिक्षा त्या ठिकाणी त्या नराधमाला देण्यात येईल, परंतु तो नियम आता झालेल्या या संबंधित गुन्हेगाराला लागू पडेल का, अशी एक मागणी त्या ठिकाणी आम्ही करतोय की पोलिसांनी देखील वरच्या लेवलवरती त्या ठिकाणी मागणी करून संबंधित गुन्हेगाराला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्यानंतरच्या काळात एक जबर या ठिकाणी जुन्नरमध्ये बसेल की कोणतंही कृत्य करत असताना त्या ठिकाणी 10 वेळा विचार त्या गुन्हेगारांनी करावा. कारण मी या ठिकाणी पोलिसांना सांगेल की या पुढच्या काळात देखील एक महिलांसाठी एक समिती नेमावी, कारण ज्या घटना त्या ठिकाणी तालुक्यामध्ये आत्ताच्या काळात घडतायत अशा अनेक या 2-3 महिन्यात अनेक घटना घडलेल्या आहेत, त्यासाठी समिती नेमून काहीतरी ठोक कारवाई त्यांच्यावर तुम्ही केली पाहिजेत. आणि निश्चितपणाने सर्व महिला त्या ठिकाणी आज उपस्थित झाल्यात. संख्या जरी कमी असली तरी सर्वांची तळमळ ही एकच आहे की 4 वर्षाच्या अवघ्या मुलीवर अत्याचार होतो आहे आणि ही कुठेतरी घृणास्पद बाब त्या ठिकाणी आहे. सर्वांनी याचा निषेध व्यक्त केलाय. त्या ठिकाणी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांचं त्या ठिकाणी मी आभारी आहे.
खरं तर जी दुर्दैवी घटना जुन्नरमध्ये परवा घडली तिचा निषेध तर आपण सर्वांनी केलेला आहे. खरं तर लोकशाहीच्या चौकटीमध्ये काम करणारी आपण सगळी माणसं निषेध करणं, आंदोलन करणं, खरं तर हे आम्ही सगळी घटना मानतो म्हणून खरं तर ताई हे आपण सगळं करतोय. मगाशी खरं तर तुम्ही म्हणले तसं कायद्याच्या बाबतीच्या पलीकडे जाऊन आपण त्याला शिक्षा द्यायला पाहिजे, पण आपण सगळेजण भारतीय राज्यघटनेला बांधील आहोत.
खरं तर शासनाने परवा कायदा केला आणि त्या कायद्याच्या आदल्या दिवशीची ही घटना आहे. कायद्यामध्ये बऱ्याच गोष्टींचे चेंजेस तिथं झाले. फक्त आपल्याला आपण हेडलाईन वाचतोय की 12 वर्षाच्या आतल्या मुलीला जर असा काही अत्याचार घडला तर फाशी आहे. पण त्याच्यामध्ये आतमध्ये बऱ्याच गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. मग ती शिक्षा जन्मठेपेपर्यंतची आहे, वेगवेगळे वयोगट दिलेले आहेत. पण खरं तर आपली सगळ्यांची मागणी खरं तर ही राहिली पाहिजे की जसं फास्टॅग कोर्ट आणलं, बाकीच्या केसेस ज्या आमच्या खालचं कोर्ट, वरचं कोर्ट, त्याच्या वरचं कोर्ट हे सारखं चालत राहतं. याच्याऐवजी समजा जुन्नर शहरामध्ये ही घटना घडली, 6 वर्षाच्या 4 वर्षाच्या मुलीवर घडल्याच्या नंतर मेडिकलली ते तर रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. 1 महिन्याच्या आत याला अधिकचं म्हणजे शासनाने असं केलं पाहिजे की ह्या ज्या घटना घडतात याला टाईम पिरियड दिला पाहिजे. याला 30 दिवसाच्या आत फाशीच झाली पाहिजे, फाशीच द्यायची तर मग ती 30 दिवसाच्या आत झाली पाहिजे. मग आमची खालच्या कोर्टाचा निकाल हा सुप्रीम कोर्टापर्यंत जातपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा कायद्याच्या घटनेतल्या तरतुदीमध्ये जर फाशी झालेला आरोपीला तर आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्याकडे पण दयामाफीचा अर्ज करता येतो. आणि ही न्यायालयीन प्रक्रिया खूप खरं तर लांबची आहे. आणि म्हणून अशा बाबतीमध्ये शासनाने टाईम पिरियड ठरवून दिला पाहिजे. जसं तुम्ही फास्टॅग कोर्टामध्ये ठरवलेलं आहे तसं 1 महिना 2 महिन्यामध्येच याचा निकाल देऊन जेणेकरून समाजामध्ये अशा प्रवृत्तींना जरब बसेल, आळा बसेल, अशा प्रकारची आमची सगळ्यांची त्यानिमित्तानं शासनाकडे मागणी राहणार.
जो सरकारचा निर्णय आलाय 12 वर्षाखालील मुलींवरती अत्याचार केल्यास त्याला फाशी होईल, हा निर्णयाचं प्रथमतः मी स्वागत करतो. पण अत्याचार करणे हे मुळातच चुकीचं आहे. त्यामुळे हे 12 वर्षाखालील असो किंवा त्यावरील असो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि परवा जो जुन्नरला प्रकार घडला, शिवजन्मभूमीत अशा प्रकारचे प्रकार घडत असतील तर ते निश्चित घृणास्पद आहेत आणि ते माफीजोगे नाहीत. आमचे सहकारी अजिंक्य घोलप यांनी जे निवेदन दिले त्याला मी समर्थन देतो. आणि सत्ताधारी पक्षापेक्षा या गोष्टींना एक विशिष्ट आयोग नेमला पाहिजे, कारण सत्ताधाऱ्यांचे काही नेते म्हणतात की एवढ्या मोठ्या देशात 1-2 बलात्कार होत असतील तर ती एक सामान्य गोष्ट आहे. आत्ता परवा मी मॅडम वाचलं, काल परवाच जर यांचे स्टेटमेंट असे असतील तर ह्यापेक्षा एक विशिष्ट आयोग नेमा, त्याचं फास्ट ट्रॅकमध्ये प्रोसिडिंग होऊ द्या आणि त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, एवढंच माझं निवेदन आहे.
शिवरायांच्या पावनभूमीमध्ये बारव या ठिकाणी जी घडलेली जी घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना आहे. या प्रकार नुकताच मागच्या आठवड्यातसुद्धा आम्ही खूप मोठा मोर्चा काढून समाजातर्फे एक निवेदन दिलं होतं. तरी ही प्रवृत्ती थांबत नसेल तर शासनाने याच्यावर कडक निर्बंध बसवावे आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा करावी कठोर, एवढीच आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने मागणी करतो.
2 दिवसापूर्वी जुन्नरमध्ये घडलेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे.
काही लोकांनी तो आरोपी जो आहे दारू पिऊन, गांजा पिऊन, काही व्यसन मागं लागून असे घडलेले प्रकार जुन्नरमध्ये होत आहेत. हे जुन्नर पोलीस स्टेशनचे तुमचे अधीक्षक साहेब घोडके साहेब, उप अधीक्षक दिवटे साहेब यांनी यावरपर्यंत विषय पोहोचून 4 वर्षाच्या मुलीवर जे घडलेला अत्याचार आहे त्याला न्याय हा भेटणारच आणि तो भेटल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पुढची एक सांगायची गोष्ट झाली, काल केंद्र शासनाने जो नवीन कायदा आणला, 12 वर्षाच्या आतमधील वयातील मुलींना कोणी छेडछाड केली, सॉरी कोणी बलात्कार केला तर त्याच्यावरती फाशी शिक्षा. माझं म्हणणं, एक माझं वैयक्तिक मत असं आहे की 12 वर्षाच्या आतमध्येच का, 12 वर्षाच्या पुढं पण कोणी जर कधी महिलावर कधी असा काही छेडछाडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात काय असेल तर कठोरातलं कठोर कारवाई त्यावर आत्तापर्यंत झालेली आहे आणि याच्या पुढे व्हायला पाहिजे. एवढीच माझी कळकळीची आमच्या जुन्नर शहरातल्या समाज युवकांच्या वतीने व जुन्नर शहरातील तमाम जनतेच्या वतीने माझी कळकळीची साहेबांना विनंती आहे की तुम्ही त्या मुलीला त्याचा न्याय मिळवून द्यावा.
परवा जी घटना जुन्नरमध्ये झाली ती अतिशय निंदनीय अशी घटना झालेली आहे आणि याच्यावर आपण सगळेच इथे जमलेलो आहोत. आपण निवेदन देतोय ते जे करणारच आहेत आणि ती शिक्षा ती होणारच आहे. फक्त माझं तरुण मुलांना एवढंच म्हणणं आहे की सोशल मीडियावर जे पोस्ट टाकतात त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट न टाकता इथे यावं आणि दाखवून द्यावं की आपण काय करू शकतो आणि काय नाही करू शकतो.
जुन्नर पोलीस ठाण्याअंतर्गत बारावी या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेच्या दिवशी लागलीच पोलिसांनी फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच तात्काळ त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्या आरोपीची पोलीस कस्टडी घेऊन आम्ही पुढील योग्य तपास करत आहोत आणि त्या मुलीला नक्कीच न्याय मिळवून देऊ अशी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपण या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आलात त्याबद्दल जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.